Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
परभणीच्या घटनेतील भीम सैनिकांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी रिपाईची निदर्शने. कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, मारहाणीत मयत झालेल्या युवकाच्या खुनाचा गुन्हा पोलिसांवर दाखल करण्याची मागणी, अन्यथा तेवीस डिसेंबरला रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सामुदायिक आत्मदहनाचा इशारा. परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवून भीम सैनिकांवरील गुन्हे त्वरित मागे घ्यावे, कोम्बिंग ऑपरेशन थांबवावे व सोमनाथ सूर्यवंशी मारहाणीत मयत झालेले असताना त्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपाईच्या वतीने करण्यात आली. सदर प्रकरणी कारवाई न झाल्यास रिपाईच्या सर्व आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तेवीस डिसेंबर रोजी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. मंगळवारी सतरा डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या निषेध आंदोलनात रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, विजय सिरसाट, संदीप वाकचौरे, लखन सरोदे, देवेंद्र वाघमारे, विशाल भिंगारदिवे, विनीत पाडळे, प्रतीक शिंदे, अजय बडोदे, रोहन थोरात, प्रणव गायकवाड, दीपक गायकवाड, गुलाम शेख, नईम शेख, अझीम खान, जमीर सय्यद, तुषार गायकवाड, उमेश गायकवाड, संतोष पाडळे, मुकेश ठसाळ, ज्योती पवार, पूजा साठे, संपदा म्हस्के, हुसेन चौधरी, आदिल शेख, सचिन शिंदे, मनीषा गायकवाड, सुधीर गायकवाड, जयश्री गायकवाड, सारिका साळवे, ज्योती साठे, सारिका गांगुर्डे, कावेरी भिंगारदिवे, पप्पू पाटील आदीसह रिपाईच्या सर्व आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
परभणीमध्ये संविधानाची प्रतिकृती एक समाजकंटकाने तोडली. प्रथमतः त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. निषेध करत असताना परभणीमध्ये बऱ्याच भीमसैनिकांनी रस्त्यावर येऊन आंदोलन केले. सदर आंदोलन चिरडून टाकण्याचं काम त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांनी केलं. आमच्या भीमसैनिकांवर अमानुषपणे लाठीचार्ज केला, त्यांच्या वाहनांची तोडफोड केली. सदर घटने सर्व व्हिडिओ फुटेज मीडियामध्ये आलेले आहेत. या पोलीस प्रशासनाने सूडबुद्धीने आमच्या भीमसैनिकांना इतकं मारलं, त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक होतकरू भीमसैनिक त्याचा मृत्यू झाला. तो मृत्यू नसून त्याची एक प्रकारे हत्या झाली. ज्या लोकांमुळे, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली त्यांच्यावरती एकशे तीन प्रमाणे म्हणजेच हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
त्याचप्रमाणे ज्यांनी ज्या समाजकंटकांनी जी संविधानाची प्रतिकृती तोडली त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. ज्या ज्या भीमसैनिकांवरती गुन्हे दाखल झाले त्या त्या भीमसैनिकांवरचे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावा, नाहीतर आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महिला, युवक, ओबीसी, अल्पसंख्याक सगळ्या आघाडीच्या वतीने या कलेक्टर साहेबांसमोर आम्ही आत्मदहन करणार आहोत. हा आमचा सज्जड इशारा आहे.
परभणीमध्ये जे घटना घडली त्याचा मी जाहीर निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशी याची जी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, त्या हत्यारे जे पोलीस प्रशासन त्याची जिम्मेदारी असेल त्यांना योग्य कारवाई करावी अशी मागणी अल्पसंख्याक आघाडी R P I Republican Party of इंडियाच्या वतीने मी.
परभणी जिल्ह्यात झालेली जी दुर्दैवी घटना आहे, सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस प्रशासनाने हत्या केलेली आहे, त्यांच्यावर जर येत्या काळात तीन एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल नाही झाला तर आर पी आयच्या वतीने सामूहिक आत्मदहन करण्यात येईल.
परभणी जिल्ह्यातील सर्व प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते. जे आमचे भाऊ होते, भीमसैनिक होते, त्यांनी त्यांना त्यांना पकडून फक्त कॉम्बिंग ऑपरेशन आमच्यासाठीच का? नेहमी नेहमी आमचे भीमसैनिक तुम्ही टार्गेट करता का बरं? आणि हे विटंबना, जे देशाच्या देश चालतो संविधानावर देश चालतो, त्या संविधानाची विटंबना ही होऊन पोलीस प्रशासनाने आमच्याच भीमसैनिकांना पकडून बे बेधाम मारून त्यांचा मृत्यू झालेला आहे. आम्ही आज सर्व रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने आम्ही सगळ्या आत्मदहन करणार आहोत.
मध्ये जे संविधानाची विटंबना झाली त्याचे आम्ही जाहीर निषेध करतो. अ, तिथलच्या दंगलीमध्ये काही अ, स- भीमसैनिकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांचे गुन्हे मागे घेण्यात यावे. आमचा जो भीमसैनिक त्या दंगलीमध्ये मेलेला आहे त्याच्यावर त्यांच्या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही आज आम्ही मागणी केलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.